राज्यसभा निवडणुकीनंतर भूकंप, अजित पवार गट अलर्ट मोडवर, आमदारांना दिल्या या सूचना. राज्यसभेच्या 56 जागांसाठी निवडणूक जाहीर करण्यात आली. या निवडणुकीमध्ये अजित पवार गट काय भूमिका घेणार याकडे सर्वांचं लक्ष लागलंय. त्यातच आता त्यांच्या गटाकडून आमदार मंत्र्यांना महत्त्वाच्या सूचना देण्यात आल्या. देशातल्या 15 राज्यातील 56 जागांसाठी 27 फेब्रुवारी रोजी मतदान होणार आहे. यामध्ये महाराष्ट्रातील 6 जागांचा समावेश आहे. निवडणूक आयोगानं सोमवारी याबाबत अधिसूचना जारी केली. त्या अनुषंगानं अजित पवार गट अलर्ट मोडवर आलाय. कुठल्याही फॉर्मवर सह्या न करण्याच्या सूचना त्यांनी नेत्यांना दिल्यात. अजित पवार गटाचे सर्व आमदार मंत्र्यांना सूचना देण्यात आल्यात. मंगळवारी ही बैठक संपन्न झाली. 13 राज्यातील 50 राज्यसभा सदस्यांचा कार्यकाळ 2 एप्रिल रोजी संपणार आहे. तर 2 राज्यातील उर्वरित 6 सदस्य 3 एप्रिल रोजी निवृत्त होणार आहेत. त्या ठिकाणच्या निवडणुका 27 फेब्रुवारी रोजी जाहीर करण्यात आल्या. उत्तर प्रदेश, महाराष्ट्र, बिहार, पश्चिम बंगाल, मध्य प्रदेश, गुजरात, आंध्र प्रदेश, तेलंगणा, राजस्थान, कर्नाटक, उत्तराखंड, छत्तीसगड, ओडिशा, हरियाणा आणि हिमाचल प्रदेश या राज्यांमध्ये राज्यसभेच्या निवडणुका होतील. महाराष्ट्रातील 6 खासदारांचा कार्यकाळ 2 एप्रिलला संपणार आहे. यामध्ये माजी केंद्रीय मंत्री आणि भाजप खासदार प्रकाश जावडेकर, केंद्रीय मंत्री आणि भाजप खासदार नारायण राणे, काँग्रेसचे खासदार कुमार केतकर, शिवसेना ठाकरे गटाचे खासदार अनिल देसाई, भाजपाचे खासदार मुरलीधरन, राष्ट्रवादीचे खासदार वंदना चव्हाण या खासदारांचा समावेश यामध्ये आहे.